श्रीरामपुरात काही नाती मानवतेसाठी रक्तदान करून जोडली जातात, चला आपणही असे नाते जोडूया, असा संदेश देत पैगंबर मुहम्मद स यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर सलीम शेख यांच्या बैतुशिफा दवाखान्यात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. विद्रोही सांस्कृतिक चळवळ, जमील काकर मेडिकल फाउंडेशन, बैतुशिफा मेडिकल फाउंडेशन व साई सेवा ब्लड बँक अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या शिबिरात तब्बल 63 रक्तदात्यांनी स्वखुशीने रक्तदान केले. यात तीन महिला, तीन हिंदू बांधव व 57 मुस्लिम बांधवांचा सहभाग होता. विशेष म्हणजे काही रक्तदात्यांनी 30वी, 40वी, 50वी तर मोहसिन बाउन्सर यांनी तब्बल 60वी वेळ रक्तदान करून सर्वांना प्रेरणा दिली. याप्रसंगी आमदार हेमंत ओगले, नगराध्यक्षा अनुराधाताई आदिक, माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे, राष्ट्रवादीचे लकी सेठी, विविध पक्षांचे पदाधिकारी, समाजसेवक व मान्यवर उपस्थित होते. रक्तदात्यांचा सन्मान पैगंबर मोहम्मद स यांच्या जीवनचरित्रावरील पुस्तकी भेट देऊन करण्यात आला. शिबिराला सीख धर्मागुरू ज्ञानी अलोकजी मस्कीन, मौलाना अकबर अली सय्यद, शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात पुष्पगुच्छाऐवजी 75हून अधिक पुस्तके भेट म्हणून देण्यात आली.
शिफा हॉस्पिटल श्रीरामपूर सालाबादप्रमाणे यावर्षी मी हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने रक्तदान श्रेष्ठदान, पवित्र कुराणमध्ये सांगितलं आहे की ज्याने एका माणसाचे जीव वाचवले, समस्त त्याने संपूर्ण सृष्टीचा जीव वाचवला. या ध्येयाप्रमाणे आम्ही आमच्या बैतुशिफा मेडिकल फाउंडेशन, त्याचबरोबर आम्हाला सहकार्य करणारे विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र राज्य श्रीरामपूर शाखा, जमील काकर मेडिकल फाउंडेशन यांनी आम्हाला सहकार्य केलं. तासाभरातच 14-15 रक्तदात्यांनी रक्त केले. संध्याकाळपर्यंत 100 ते 125ची अपेक्षा आहे. बहुतेक ती परमेश्वर पूर्ण करील अशी अपेक्षा करून आम्ही एका सकारात्मक सामाजिक एक म्हणजे म्हणजे समाजाचे जीव वाचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे आमचा. एक सालाबादप्रमाणे आम्ही घेत असतो आणि परमेश्वर आम्हाला अशीच वृत्ती देवो.
थांबतो.
डॉक्टर सलीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय कर्मचारी, साई सेवा ब्लड बँक टीम व विद्रोही चळवळीतील कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन हे शिबिर यशस्वी केले.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.